कार्यरत आहे. पत्रकारांचं मला असं म्हणणं आहे की पत्रकारिता जो आहे, बातमीदार, जाहिरातदार, हे आमचं काम आहे या लोकांचं, सगळ्याच लोकांना. लोकशाहीनी म्हणजे जे समाजामध्ये लोक राहतात त्यांच्यासाठी आम्ही अन्यायाविरुद्ध लढत असतो. त्यामुळं त्या लोकांनी पण आम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं त्यांना एवढ्या अमानुषपणे मारलं गेलेलं आहे, तर ते प्रोफेशन आहे त्यांचं की त्यांचं काम ते करत होते, त्याच्यामध्ये विरोध करण्यासारखं काही नव्हतं. त्याच्यामध्ये बाकीच्या लोकांनी सपोर्ट केलं पाहिजे आणि आरोपींना कडक कारवाई केली पाहिजे असं आमचं जाहीर मत आहे सगळ्यांचंच मिळून. त्यामुळं त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबांना किंवा पत्रकारिता जे लोक समाजासाठी धडपडतात, काम करतात, त्यांना सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे. मला असं वाटतं प्रशासन आणि समाजामधला घटक हा पत्रकारिता आहे, चौथा स्तंभ आहे. त्यामुळं तिथं हे प्रबोधन करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्या लोकांनी पुढाकार घेऊन स्नेहाताईला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं प्रशासनाने जागं व्हायचं आहे आणि आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे ताईंना. त्यामुळं त्यांची परिस्थिती आत्ताची खूप बेकार आहे.
लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आपला पत्रकार आहे, त्यांनी लोकांच्या विरुद्ध आवाज उठवायचाच नाही का? अशा लोकांना कुठून ताकद येते की बाबा एक जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, पत्रकार आहे, त्यांच्यावरती जो अन्याय हल्ला चढवला जातो, त्याला अशा पद्धतीनं मारहाण केली जाते, ते बी महिला पत्रकार भगिनीला आमच्या, की ती आज दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. तिची जी पोझिशन बघितली तर त्याच्यावरती जे कलमं दाखल केले पाहिजेत ते सोडून पोलीस प्रशासनानं वेगळीच कलमं दाखल केलेली आहेत. ह्याच्या मागं कुणाचा राजकीय पुढाऱ्यांचा किंवा प्रतिनिधींचा त्याला काय पाठिंबा आहे का, त्याला कुणाचा हस्तक्षेप आहे का, वरदहस्त आहे का, हे सगळं मोडून काढायचं जर असेल तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पत्रकार आम्ही बांधव तुमच्या सर्व जनतेसाठी लढत आहे. तर सर्व जनतेचं एकच काम आहे की आम्ही लढतो तर आमच्या पाठीमागं तुम्ही लढ म्हणा, हे मनासाठी तुम्ही आम्हाला ताकद दिली पाहिजे. आणि जनतेचं काम आहे, जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही सर्व पत्रकार बांधव नेहमीच करत राहील आणि इथून पुढेही करतोय. आता जो काही आमच्या महिला भगिनीवर जो हल्ला झालेला आहे याची पूर्ण सखोल चौकशी केली पाहिजे, अन्यथा आम्ही आता या आंबेगाव जुन्नरमध्ये जो निषेध व्यक्त केलेला आहे हा जिल्हा लेवलला करून जिल्हा लेवलवरून वर डायरेक्ट परत मंत्रालयापर्यंत हा मोर्चा नेऊ आणि कुणालाही.